यवतमाळ जिल्ह्यातील महागाव नगर पंचायत अंतर्गत पंतप्रधान आवास योजनेच्या 275 घरकुलांना मंजुरी मिळाल्याने घरकुलाचे काम चालू होणार असून यात लोकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचा निर्वाळा मुख्याधिकारी गणेश चव्हाण यांनी कार्यशाळेत दिला.
महागाव नगरपंचायत अंतर्गत पंतप्रधान आवास योजनेचे पहिल्या टप्प्यातील 533 घरकुलांचे अर्ज नगरपंचायत प्रशासनाकडे प्राप्त झाले होते. त्यापैकी 275 घरकुलांना महाडने मंजुरी दिल्याने लवकरच घरकुलांचे काम चालू करण्यात येणार असून यात लोकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचा निर्वाळा मुख्याधिकारी गणेश चव्हाण यांनी घरकुल लाभार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत बोलताना दिला. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी नगरपंचायत अध्यक्षा सरस्वती राजनकर या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याधिकारी गणेश चव्हाण, उपाध्यक्ष शैलेश कोपरकर, रामराव पाटील नरवाडे, बांधकाम सभापती फिरोजाबी पठाण, महिला बालकल्याण सभापती मंदा महाजन, नगरसेविका छाया वाघमारे, पाणी पुरवठा सभापती संतोष गंधारे हे होते. चव्हाण यांनी सांगितले की शासनाच्या निष्कर्षाप्रमाणे घरकुलाचे बांधकाम करण्यात येणार आहे. घरकुल बांधकामाच्या परवानगीसाठी पंतप्रधान आवास कक्ष योजना नगरपंचायतमध्ये सुरू करण्यात आली असून लाभार्थ्यांनी यात समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून रीतसर परवानगी घेणे अनिवार्य आहे. ज्या लाभार्थ्यांकडे बँकेचे कर्ज असल्यास बँक घरकुलाच्या निधीतून कपात करणार नसल्याचे चव्हाण यांनी सांगितले. यावेळी सर्व सभापती, नगरसेवक यांसह गावातील प्रतिष्ठित नागरिक, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती यादी आल्यानंतर नगर परिषदेमध्ये जे पॅनलमध्ये इंजिनियर्स आहेत त्या इंजिनियर्सकडून, अभियंत्याकडून सर्वप्रथम आपल्याला आपल्या घराचा नकाशा काढून घ्यायचा आहे आणि बांधकामासाठी परवानगीसाठी अर्ज द्यायचा आहे.
मात्र कसं आहे की ही योजना राबवताना शासनाचे काही गाईडलाईन आहेत, काही निकष आहेत. हे निकष आणि गाईडलाईन जे आहेत हे सर्व आपल्या लोकप्रतिनिधींनीच तयार केलेले आहेत. ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत हे सर्व प्रतिनिधींना विश्वासात घेऊन मोठ्या सभागृहामध्ये ह्या गाईडलाईन तयार केल्या जातात आणि त्या गाईडलाईनप्रमाणे आपल्याला वागणं अतिशय आवश्यक आहे. सर्वप्रथम आपले जेवढे लाभार्थी आहेत त्यांना आम्ही सर्वांना सांगतो की आपल्याला घरकुल बांधायचा आहे की नाही? आहे, आपल्याला बांधायचा आहे, होय. मग त्यासाठी थोडा आपल्याला कसं आहे की भावूक होऊन जमणार नाही, आपल्याला शासनाचे नियम सुद्धा आपल्याला पाळावे लागतील.
आज एक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. महागाव शहरातील प्रभाग क्रमांक 1 ते 17 मधील एकही लाभार्थी घरकुलापासून वंचित राहणार नाही याची महागाव नगरपंचायतची ने सर्व जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि जे स्वहिस्सा म्हणून आपल्या लाभार्थ्यांना जे भरायचा होता ते आम्ही संबंधित नगरसेवकांशी चर्चा करून, युनियन बँकेच्या मॅनेजरशी चर्चा करून आम्ही ते स्वहिस्सेचा विषय मार्गी लावू व लाभार्थ्यांना 30,000 रुपये आम्ही भरू देणार नाही याची ग्वाही.
मध्ये शासनाने जे काही निकष ठेवलेले आहे त्या निकष पाहता त्या निकषामध्ये कुठल्याही प्रकारचे घर लाभार्थ्यांना ते काम पूर्ण करता येणार नाही. काही काळासाठी का होईना लाभार्थ्यांना एकदम 40,000 रुपये शासनाकडे जमा ठेवणे हे शक्य नसून शासनाने व नगरपंचायत महागाव यांनी अशा एका विशिष्ट प्रकारचा ठराव घ्यावा आणि त्या लाभार्थ्यांच्याच खात्यातून ती रक्कम कपात करण्यात यावी आणि लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी ती मुभा मिळेल आणि प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत रक्कम नसते आणि ती रक्कम एकदम एकाएकी जमा करणं शक्य नाही. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की लाभार्थ्यांच्या खात्यातून ती रक्कम जमा करण्यात यावी.
प्रतिनिधी Qayyum Khan Pathan, NTV news Marathi, Mahagaon, Yavatmal.